नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळल्या जात असलेल्या तीन सामन्यांच्या मालिकेतील तिसरा आणि शेवटचा सामना आज खेळला जाणार आहे. हा सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात मालिकेतील तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना होणार आहे. या अगोदर झालेल्या दोन सामन्यांपैकी पहिला सामना भारताने तर दुसरा सामना इंग्रजांनी जिंकला होता. तर आज तिसरा एकदिवसीय सामना खेळला जाणार आहे. जो संघ सामन्यात बाजी मारेल तो संघ मालिका जिंकणार आहे. त्यासाठी दोनही संघात जबरदस्त फाईट पाहायला मिळणार आहे. सामना भारतीय वेळेनुसार नोटिंघम येथील मैदानावर दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. रोहित सेना तिसरा सामना जिंकून मालिकेत ऐतिहासिक विजय मिळवण्यासाठी मैदानावर उतरेल. मित्रांनो, आजच्या सामन्यात टीम इंडियाचा कोणता खेळाडू जबरदस्त फटकेबाजी करेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.